पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात पवित्र संगमावर केलं श्रद्धास्नान, गंगामातेची केली पूजा अर्चाही. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी 5 वाजेपर्यंत सुमारे 57% मतदान, 699 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद. येत्या 8 तारखेला मतमोजणी. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक, दहशतवादाविरुद्धची लढाई अधिक तीव्र करण्याचे निर्देश. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी पाणलोट क्षेत्र यात्रेचा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केला प्रारंभ. भारतात ओपन AI model विकसित करण्यासंदर्भात माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची चॅट जीपीटीचे सर्वेसर्वा सॅम ऑल्टमन यांच्याशी चर्चा. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड कार्यक्रमाचा लवकरच प्रारंभ. मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण विभागाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांअंतर्गत 2147 सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत. महाराष्ट्र 2025 हे वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आंतरराष्ट्रीय वर्ष साजरं करणार, युनेस्कोसोबत भागीदारी करणार असल्याची आशिष शेलार यांची घोषणा. आणि अमेरिका संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संबंधित आदेशावर केली स्वाक्षरी. नमस्कार.